उल्कानगरीत सोमवारी भल्या पहाटे बिबट्या दिसल्याचा दावा नागरिकांनी केला होता. पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास बिबट्यासारख्या प्राण्याचा वावर एका नागरिकाच्या घरात असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलाय. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. भर नागरी वसाहतीमध्ये बिबट्या दिसल्याचे कळताच वन विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. खरे तर या भागात बिबट्या असेल हा दावा सुरुवातीला वन विभागाने नाकारला होता. सायंकाळी उशिरा सीसीटीव्ही फुटेज मिळाल्यानंतर मात्र वन विभागाने शोध मोहीम सुरू केली. अग्निहोत्र चौकाकडून खिवनसरा पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर गणपती मंदिराच्या समोरच्या परिसरात गर्द झाडी आहे. रविवारी मध्यरात्री या भागातील फ्यूज गेल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. काही वेळाने महावितरणचे कर्मचारी दुरुस्तीसाठी आले तेव्हा त्यांना बिबट्या दिसल्याचा दावा त्यांनी केला होता. बिबट्या दिसला म्हणून कर्मचारी घाबरून तेथून पळून गेले. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी इथल्या नागरिकांना तुमच्या परिसरात बिबट्या असल्याचे मेसेज गेले, त्यामुळे नागरिक भयभीत होते. लोकांनी सोशल मीडियावर या भागात बिबट्या असल्याचे फोटो व्हायरल केले होते. मात्र नागरिकांनी भीती पसरेल अशा अफवा पसरू नये असं वन विभागाने आवाहन केलं होतं. दरम्यान नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असल्याने वन विभागाच्या टीमने दुपारी तीनच्या दरम्यान पुन्हा या भागात शोध मोहीम राबवली. मात्र त्यांना इथे बिबट्या दिसला नाही. एव्हाना सायंकाळपर्यंतही नागरिकांमध्ये बिबट्या दिसल्याची चर्चा होती. मात्र कुणीही प्रत्यक्ष बिबट्या बघितला नाही. सायंकाळी या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासले तेव्हा फुटेजमध्ये बिबट्यासारखा प्राणी जाताना दिसला. मात्र सीसीटीव्हीमध्ये असलेला प्राणी बिबट्याचा आहे असा दावा मात्र करण्यात आला नाही. तथापि सीसीटीव्हीच्या फुटेजचे गांभीर्य ओळखत वन विभागाने रात्री उशिरा येथे शोधमोहीम राबवली आहे. दादासाहेब तोर यांच्या नेतृत्वात पंधरा जणांच्या टीमने संपूर्ण परिसर बघितला. मात्र रात्र झाली होती. अशावेळी बिबट्या शोधण्याचे आव्हान समोर असल्याने त्यांनी रात्री शोध मोहीम थांबवली. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा, जाळ्या, फटाके आणण्यात आले. सकाळी शोधमोहीम सुरू करण्यात येणार असल्याचं वन विभागाने स्पष्ट केलं. वन विभागाचे काही कर्मचारी या भागात रात्रभर गस्त घालणार आहेत.